नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 28 मे 2024, शेतमाल ज्वारी आवक 38 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसाधारण दर आहे 2001, जास्तीत दर आहे 2211 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2900, सर्वसाधारण दर आहे 3400. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 3900 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 23 क्विंटल, कमीत कमी 1850, सर्वसाधारण दर आहे 2125, जास्तीत जास्त दर आहे 2400 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 120 क्विंटल, कमीत कमी 5100, सर्वसाधारण दर आहे 6238, जास्तीत जास्त दर आहे 6551 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 149 क्विंटल, कमीत कमी 6500, सर्वसाधारण दर आहे 6700, जास्तीत जास्त 6900 रुपये क्विंटल. तूर आवक 772 क्विंटल, कमीत कमी 5100, सर्वसाधारण दर आहे 10,648, जास्तीत जास्त दर आहे 12,100 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 112 क्विंटल, कमीत कमी 11,150, सर्वसाधारण दर 11,536, जास्तीत जास्त दर आहे 11,850 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 49 क्विंटल, कमीत कमी 11,500, सर्वसाधारण दर 11,950, जास्तीत जास्त 12,401 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 40 क्विंटल, कमीत कमी 6,000, सर्वसाधारण दर आहे 6,350, जास्तीत जास्त 6,700 रुपये क्विंटल. जवस आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5,051 रुपये क्विंटल. करडई आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4,450, सर्वसाधारण दर आहे 4,526, जास्तीत जास्त दर आहे 4,601 रुपये क्विंटल. मोहरी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5,801 रुपये क्विंटल. soybean आवक 1929 क्विंटल, कमीत कमी 4,131, सर्वसाधारण दर आहे 4,462, जास्तीत जास्त दर आहे 4,529 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा.